नमस्कार मैत्रिणींनो, अतिशय आनंदाची बातमी म्हणजे सेलूमध्ये साड्यांचं एक नवीन दालन सुरू झालेलं आहे. साड्यांसोबतच one gram jewellery, fancy purses आणि ड्रेसेस तुम्हाला पाहिजे असतील तर एक नवीन दालन सेलूमध्ये सुरू झालेलं आहे, तुळजाई साडी सेंटर. या ठिकाणी मी ओपनिंगच्या दिवशी या ठिकाणी आलेली आहे. सेलूतील अतिशय धडाडीच्या महिला असणाऱ्या सौभाग्यवती अरुणा जाधव यांनी तुळजाई साडी सेंटरच्या रूपाने आपलं स्वतःची नवीन ओळख सेलू शहरामध्ये निर्माण केलेली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा या दालनच्या निमित्ताने. अरुणाताई यांच्यासोबतच त्यांचे भाचे हे देखील या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत. त्यांना देखील या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा दोघांना. उत्तरोत्तर तुमची अशीच प्रगती होत राहो. हे सगळं तुमचं हो.
अगदी पहिल्याच दिवशी तुळजाई साडी सेंटरला अतिशय छान रिस्पॉन्स महिलांचा या ठिकाणी मिळत आहे. अगदी साड्यांची वेगळ्या प्रकारची व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी दुकानामध्ये पाहायला मिळेल. अगदी काठपदर असो, सॉफ्ट सिल्क असो, सुंदर असं काम केलेलं तुम्हाला पदरावर या ठिकाणी पाहायला मिळते. साडी अतिशय सॉफ्ट आहे. सुंदर असं ओपनिंगच्या दिवशीच महिलांचा खूप छान रिस्पॉन्स या ठिकाणी तुळजाई साडी सेंटरला मिळत आहे. महिलांची गर्दी तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. पहिल्याच दिवशी अगदी ओपनिंगला अशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळणं ही खूप सकारात्मक बाजू अरुणा जाधव आणि तुळजाई साडी सेंटरसाठी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता साड्यांची खूप व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी दुकानामध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी सुंदर काठपदर आहे, त्याचबरोबर सॉफ्ट सिल्कमध्ये अतिशय सुंदर साड्या, सुंदर सुंदर कलर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. पैठणीमध्ये देखील खूप व्हरायटी आणि खूप कलर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ब्रायडल ज्या साड्या आहेत त्यांनी तर सर्वांचीच या ठिकाणी मनं जिंकलेली आहेत. डिझायनर साड्या आहेत, डिझायनर साड्यांमध्ये देखील अनेक प्रकार या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी सॉफ्ट तुम्हाला ऑफिस वेअर साड्या पाहिजे असतील तर त्यासाठी देखील अतिशय सुंदर व्हरायटी तुम्हाला तुळजाई साडी सेंटरमध्ये पाहायला मिळणार आहे. पहा किती गोड कलर आहे या साडीचा. पार्टीवेअरसाठी टिश्यू, ऑर्गॅन्झा अशा अनेक प्रकारच्या साड्या देखील तुम्हाला दुकानामध्ये पाहायला मिळतील.
आवडली का साडी? आवडली?
तर मैत्रिणींनो, वाट कशाची पाहताय? अगदी साड्यांची वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी जर तुम्हाला पाहायची असेल, एकाच ठिकाणी जर पाहायची असेल, सुंदर सुंदर साड्यांची खरेदी जर तुम्हाला करायची असेल तर तुळजाई साडी सेंटरला नक्की भेट द्या. सुंदर असे घागरे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. सुंदर सुंदर ड्रेसेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. वन ग्रॅम ज्वेलरी आहे, इमिटेशन ज्वेलरी आहे, ब्रायडल ज्वेलरी आहे, ती सुंदर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अगदी स्त्रियांना आवडतील अशा ब्रँडेड पर्स, हँड पर्सपासून ते शोल्डर पर्सपर्यंत सर्व व्हरायटी तुम्हाला या तुळजाई साडी सेंटरमध्ये पाहायला मिळणार आहे. अवश्य नक्की तुळजाई साडी सेंटरला भेट द्या. बांगड्यांमध्ये देखील अतिशय सुंदर व्हरायटी आहे. वन ग्रॅममध्ये आहे, मेटलमध्ये आहेत, मोत्यांच्या बांगड्या आहेत, ब्रायडल बांगड्या आहेत. सुंदर बांगड्यांची व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मी तर म्हणेन स्त्रियांच्या खरेदीसाठी सेलूतील एकमेव ठिकाण म्हणजेच तुळजाई साडी सेंटर. मग वाट कशाची पाहतायत? एक वेळ अवश्य भेट द्या तुळजाई साडी सेंटरला.
तर मैत्रिणींनो, वाट कशाची पाहताय? नवरीसाठी खरेदी करायची आहे, तुमच्या घरी छोटासा कार्यक्रम आहे, पर्स घ्यायची आहे, वन ग्रॅम ज्वेलरी घ्यायची आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या पाहायच्या आहेत, तर सेलूतील अतिशय महत्त्वाचं आणि व्हरायटी असणारं केंद्र म्हणजेच तुळजाई साडी सेंटर. तर ह्या तुळजाई साडी सेंटरला नक्की भेट द्या, कारण स्त्रियांच्या आवडीचं एकमेव सेंटर तुळजाई साडी सेंटर.
आवडली तुम्हाला पहा.
ज्याला हात लावला ते आपली, ज्याला हात लावला ते मॅडम आपली.
हो, नक्की. ही पाहिजे का?
हा कलर पण छान दिसणार आहे.
अगदी लहान मुलींच्या देखील पसंतीस उतरलेलं सेंटर म्हणजेच तुळजाई साडी सेंटर. मग वाट कसली पाहताय? यायचंय खरेदीला तुळजाई साडी सेंटरमध्ये. मग कुठे आहे तुळजाई साडी सेंटर? तर सेलूतील मोंढा परिसरामध्ये द पोशाख क्लॉथिंग हब याच्या अगदी समोर असणार आहे. त्याचबरोबर रेमंड शॉपच्या अगदी जवळ मोंढ्याकडे ज्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अगदी जवळच तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल तुळजाई साडी सेंटर सेलूच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. तर साड्यांच्या खरेदीसाठी, वन ग्रॅम ज्वेलरीसाठी, पर्ससाठी आणि मुलींच्या छान छान ड्रेसेससाठी एक वेळ अवश्य तुळजाई साडी सेंटरला भेट द्या आणि भरभरून मनसोक्त अशी खरेदी करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पण तुळजाई साडी सेंटरला अवश्य भेट द्या. तोपर्यंत धन्यवाद.